पंढरपूरचं विठ्ठल मंदिर 700 वर्षांपूर्वीच्या मूळ रूपामध्ये आता भाविकांना पाहायला मिळणार आहे. या मंदिराचं जतन आणि संवर्धनाचं काम सुरू आहे. मंदिरावर करण्यात आलेलं रंगकाम काढून टाकण्यात आलेलं आहे आणि त्यामुळे मंदिराचं मूळ दगडी काम आता समोर आलंय. त्यामुळे जुन्या पद्धतीच्या मंदिराचं रूप हे किती सुंदर असेल हे आता अनुभवायला मिळतंय. विठ्ठल मंदिराचं हे सौंदर्य पहा. जुन्या काळातलं मंदिर कसं होतं हे आता पुढे येतंय. पंढरपूरचं विठ्ठल मंदिर 700 वर्षांपूर्वीच्या मूळ रूपामध्ये आता भाविकांना पाहायला मिळणार आहे. मंदिराचं जतन आणि संवर्धनाचं काम सुरू आहे. यावर करण्यात आलेलं रंगकाम आता काढून टाकले, त्यामुळे हे दगडी बांधकाम पुन्हा एकदा मूळ रूपामध्ये समोर आलेलं आहे. तेव्हा विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये कशा प्रकारे हे सगळं काम सुरू आहे आणि मंदिराचं मूळ रूप नेमकं कसं दिसतं याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सचिन कसबे यांनी.
आपण बघतोय हे सोळखांबीमधला परिसर आणि या खांबावरच्या जे काही रंग होते किंवा इतर काही गोष्टी त्या काढण्यात आल्या. त्यानंतर या खांबावरचं दगडी खांब जे आहे त्याच्यावरचं मूळ रूप अत्यंत सुंदर आणि देखणं दिसत आहे. यामुळं जे जतन आणि संवर्धनाचं काम सुरू झालेलं आहे, त्यानंतर मंदिर अगदी पुरातन रूपामध्ये आपल्याला पाहायला मिळते. आपण बघतोय हे विठुरायाचं गर्भगृह आहे आणि त्याच्यासमोर सुद्धा चौखांबीचा परिसराला या ठिकाणची चांदी काढलेली आहे आणि या ठिकाणी सुद्धा आता काम होणार आहे. त्यामुळं आता अगदी काही काम झालेलं आहे, मात्र त्यात सुद्धा ह्या मंदिराचं देखणेपण असेल मूळ रूप पुढे आलेलं आहे. त्यामुळं हे मंदिर पूर्वी कसं होतं याची प्रचिती आता येऊ लागलेली आहे. हे काम जेव्हा पूर्ण होईल त्यावेळी मंदिर अधिकच सुंदर आणि देखणं दिसणार आहे. कॅमेरा पर्सन राजू मिसाळसह सचिन कसबे, झी मीडिया, विठ्ठल मंदिर, पंढरपूर.